बाह्यांमध्ये फिट होणारे, दंडामध्ये फिट होणारे, उसवायला जास्त शिलाई माया नसणारे किंवा बरेचसे आता जुन्या साड्यांवरचे जे आत्ता येत नाहीयेत किंवा छातीत पोटात वगैरे व्यवस्थित बसतात पण दंडामध्ये बसत नाहीयेत, खूप जास्त फिट होतात, अशा सगळ्या ब्लाऊजसाठी काय ट्रिक्स वापरता येतील ज्याच्यामुळे ते ब्लाऊज आपल्याला अतिशय व्यवस्थित बसतील, कम्फर्टेबल वाटतील, हे सगळं जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आपल्या थोड्याशा काही जुन्या झालेल्या साड्या असतील किंवा एखादी साडी ज्याचं ब्लाऊज श्रिंक झाला असेल शिवल्यानंतर, बरेचदा कॉटनचे वगैरे जे ब्लाऊज असतात ते जर पहिल्यांदा धुवून घेतले नसतील कापड तर ते बऱ्याच वेळेला श्रिंक होतात आणि दंडामध्ये बाह्यांमध्ये अजिबात बसत नाही. किंवा काही जर थोडंसं शिवताना चुकलं असेल, आर्म होलची कटिंग व्यवस्थित आली नसेल, अशा वेळेस पण ब्लाऊज बरेचदा छान बसत नाहीत किंवा थोडंसं अनकम्फर्टेबल होतं, इथे खूप असं फिट झाल्यासारखं होतं ब्लाऊज आणि त्याच्यामुळे आपण ते घालायचं टाळतो. किंवा बरेचदा शिलाई माया असते आतमध्ये, ते ब्लाऊज उसवलं तरीही ते छान बसत नाही किंवा मग खूपच गबाळ्यासारखं किंवा इथे अशा घुड्या पडायला लागतात, जास्त उसवलं तरी त्याचा लुक पण खराब होतो. मग अशा वेळी काय करता येईल किंवा अशा कोणत्या ट्रिक्स वापरता येतील की ज्याच्यामुळे आपलं ते जे आवडतं ब्लाऊज आहे ते घालता पण येईल आणि त्यासोबतच फार जास्त ते अनकम्फर्टेबल होतंय किंवा उसवल्यामुळे आता त्याला घुड्या पडतात, लुक खराब झालाय असं काही होणार नाही. सो ट्रिक नंबर 1, सपोज तुम्हाला जर एखादं ब्लाऊज अजिबात बसत नाहीये किंवा दंडामध्ये वगैरे खूप जास्त फिट होते, अगदी इथे असं ताणल्यासारखं होतंय किंवा जुनं ब्लाऊज आहे ते आता घालून बघितलं पोटामध्ये छातीमध्ये तर छान बसतंय पण बाह्यांमध्ये दंडामध्ये बसत नाहीये, खूप ताणल्यासारखं होतंय, अशा वेळी काय करता येईल तर ही साधी ट्रिक तुम्ही यूज करू शकता. अशा वेळी काय करायचं, आपल्या ब्लाऊजच्या ना खालच्या साईडने जिथे आपल्याला ते फिट होते, जिथून आपली शिलाई आलेली असते ना शिलाईची लाईन, तिथे त्या ब्लाऊजला एक छोटीशी स्लिट घ्यायची. टेलरकडे जाऊन सुद्धा तुम्ही हे करू शकता किंवा इव्हन घरच्या घरी एक छोटासा इथे स्लिट घ्यायचा, ते ब्लाऊज चक्क इथून थोडंसं कट करायचं आणि त्याला दोन्ही साईडनी थोडंसं शिवून टाकायचं, म्हणजे त्याच्या दोन बाजू अशा ओपन होतात, त्यांना छोटीशी शिलाई टाकून द्यायची. यामुळे काय होतं, इथे ते ब्लाऊज छान असं ओपन होतं, थोडंसं काहीतरी वेगळी डिझाईन केल्यासारखं पण होतं आणि ते आपल्याला इथे बसताना फिटिंगला पण अगदी छान बसतं, पटकन सहज सोपा आणि इझी पर्याय. सो ही एक ट्रिक तुम्ही नक्की यूज करू शकता. जेव्हा आपण ब्लाऊज असं फिट होतंय, ताणल्यासारखं होतंय असं वाटत असेल त्यावेळी एक छोटासा स्लिट घेतला की अगदी आपलं काम सोपं होऊन जातं. ट्रिक नंबर 2, जर तुम्हाला असा स्लिट घ्यायचा नाहीये किंवा लक्षात आलं नाही की कसा कट करायचा, तर अशा वेळी आणखीन एक छोटी ट्रिक तुम्ही यूज करू शकता. काय करायचं, इथे ब्लाऊजला ना काढल्यानंतर म्हणजे हातात धरून असं मध्ये पकडायचं, बरोबर ह्या लाईनच्या सरळ आलं पाहिजे, आपली जी खांद्याची लाईन आहे त्याच्या असं सरळ पकडायचं, इथे असं पकडून धरायचं आणि तिथे एक छोटासा कट घ्यायचा, म्हणजे चक्क असं राऊंड कट करायचं त्याला आणि त्याला थोडीशी स्टिच टाकायची किंवा तिथे तुम्ही नॉट्स टाकू शकता किंवा त्याला छान असे पॉम पॉम किंवा गोंडे लावू शकता.
ज्याच्यामुळे त्याचा लुक पण थोडासा फॅन्सी ट्रेंडी होतो आणि त्यासोबतच जे ब्लाऊज इथे बसत नव्हतं त्याला थोडीशी ती एक्स्ट्रा जागा मिळाल्यामुळे, एक्स्ट्रा मार्जिन मिळाल्यामुळे ते ब्लाऊज अगदी व्यवस्थित बसायला लागतं. नंबर 3, ब्लाऊज जर इथे बाह्यांमध्ये व्यवस्थित बसत नाहीयेत किंवा थोडंसं क्रीज येत आहेत, अशा घुड्या पडल्यासारख्या होत आहेत असं जर वाटत असेल तर तुम्ही बऱ्याचदा ना ब्लाऊजची थोडीशी फॅन्सी डिझाईन करून घेऊ शकता किंवा ब्लाऊजला थोडीशी मध्ये असा स्क्वेअरमध्ये किंवा राऊंड एखादा शेप कट करून त्याला नेट फॅब्रिक ऍड करू शकता. त्याच्यामुळे पण काय होतं, ब्लाऊज थोडंसं हटके वेगळं तर होतं, स्टायलिश होतंच आणि त्यासोबतच त्या ज्या लाईन्स येत आहेत किंवा ते जे ओढल्यासारखं होतंय, फिट होतंय खूप, ते पण थोडंसं आपल्याला कमी करता येतं. सो ही एक ट्रिक तुम्ही यूज करू शकता. एखादं नेटचं किंवा ब्लाऊजला मॅचिंग होणारी लेस वगैरे असते त्याचं तुम्ही मध्ये काहीतरी डिझाईन करू शकता ब्लाऊजला थोडंसं कट करून, त्यामुळे एक्स्ट्रा जागा मिळते आणि ब्लाऊज पण यूज होतो, त्यासोबतच ब्लाऊजचा लुक पण चेंज होतो. या ट्रिक्स बघत असतानाच चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या बरं का, कारण अशाच छान informative useful tricks, useful tips किंवा साडी ड्रेपिंग, साडी स्टायलिंग हे सगळं मी the pink affair या चॅनलवर तुमच्यासोबत शेअर करत असते. त्यानंतरची आणखीन एक ट्रिक म्हणजे सपोज जर तुम्हाला कट वगैरे करायचं नाहीये, त्याला स्लिट्स टाकायचे नाहीयेत किंवा असं काही वेगळं डिझाईन करायचं नाहीये, तर अशा वेळी तुम्ही काय करू शकता, ब्लाऊजच्या मॅचिंग होणार एखादं फॅब्रिक घ्यायचं कॉटन बेसमधलं किंवा थोडंसं सिल्कचा जर ब्लाऊज असेल तर त्यामधलं, किंवा त्या ब्लाऊजला जसे काठ असतील किंवा त्याच्यावर जशी डिझाईन असेल त्याच्यामध्ये मॅच होणारा थोडासा कापड घ्यायचं आणि मग याच्यासाठी तुम्हाला टेलरकडे जायला लागेल त्यात, किंवा घरी पण तुम्ही हे करू शकता, पण थोडंसं मग लक्ष देऊन करायला लागेल. काय करायचं तर ब्लाऊजला इथून पूर्ण उसवून घ्यायचं, जी आपली खालची टीप असते ती टीप उसवून घ्यायची, अख्खं ब्लाऊज बाहेरमध्ये उसवायचं आणि तो जो आपण घेतलेला एक्स्ट्रा कपडा आहे त्याचा पॅचमध्ये टाकायचा, व्यवस्थित अटॅच करून घ्यायचं. याच्यामुळे पण काय होतं, ब्लाऊजला एक्स्ट्रा मार्जिन मिळते, एक्स्ट्रा जागा मिळते. ब्लाऊज थोडंसं लूज जरी केलं किंवा पूर्ण शिलाई माया जेव्हा संपलेली असेल अशा वेळी ही ट्रिक अतिशय युजफुल होऊ शकते. त्यासोबतच ना तुम्हाला जर आणखीन अशा ब्लाऊज ट्रिक्स बघायला आवडत असतील किंवा ब्लाऊजच्या छोट्याशा मिस्टेक्स काय होतात ज्याच्यामुळे आपल्या ब्लाऊजचा लुक खराब होऊ शकतो, हे सगळं जाणून घेण्यासाठी त्या व्हिडिओजच्या लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत, त्या पण तुम्ही नक्कीच चेक करू शकता. त्यानंतरची ट्रिक म्हणजे जेव्हा मोंढ्यामध्ये ब्लाऊज व्यवस्थित बसत नाही किंवा इथे फिट होतोय, काखेमध्ये फिट होतोय असं जेव्हा वाटतं त्यावेळी काय करता येईल. बऱ्याचदा ना टेलरकडून वगैरे किंवा माप जर व्यवस्थित दिलं नसेल, माप देतानाचा जो ब्लाऊज दिला होता आपण तो जर नीट बसणारा नसेल किंवा थोडासा जर मोंढा चुकला तर अशा वेळी ब्लाऊज इथे पण व्यवस्थित बसत नाही, खूप असं डाचल्यासारखं किंवा इथे खूप असं टोचल्यासारखं होतं त्याची आतली शिलाई. अशा वेळी काय करता येईल तर अशा वेळी ही जी खालची टीप असते आपल्या ब्लाऊजची ती थोडीशी उसवून घ्यायची, त्याच्यामध्ये एक ट्रायंग्युलर आपला जे मॅचिंग कापड होतं त्या ब्लाऊजचं ते कापड टाकायचं, ट्रायंग्युलर फॅब्रिक छानपैकी स्टिच करून घ्यायचं. त्याच्यामुळे काय होतं, इथे थोडासा स्पेस मिळतो, इथे थोडासा मार्जिन मिळतो ब्लाऊजला आणि त्याच्यामुळे मोंढा पण व्यवस्थित बसतो. सो ही एक ट्रिक तुम्ही यूज करून तुमचं जे ब्लाऊज मोंढ्यामध्ये बसत नाहीये, मोंढा चुकलाय किंवा एखादं असं डाचतंय, इथे काचल्यासारखं होतंय, किंवा खास करून स्लीवलेस ब्लाऊज वगैरे खूप जास्त फिट केले, खूप जास्त कमी मोंढा ठेवला की नको हात खूप दिसतोय किंवा ही बाजू खूप दिसेल म्हणून आपण जर इथे फॅब्रिक खूपच कमी ठेवलं, अशा वेळी ते ब्लाऊज ना खूप जास्त फिट होतात. सो अशा प्रकारच्या ब्लाऊजसाठी पण तुम्ही ही एक इझी ट्रिक नक्कीच यूज करू शकता. आणि लास्टची ट्रिक म्हणजे खास करून कॉटनचे किंवा लिननचे ब्लाऊज आहेत ते थोडेसे फिट वाटतात किंवा अगदी साधा सिंपल प्लेन ब्लाऊज होता आणि तो इथे बाह्यांमध्ये फिट झालाय किंवा दंडामध्ये फिट वाटतोय किंवा श्रिंक झालाय, आकसलाय, अशा वेळी तुम्ही काय करू शकता तर इथे एखादं तुम्ही बटन टाकू शकता. छानपैकी बटन आणि या साईडला एखादा जर लूप होल केला ना त्याला, तर त्याच्यामुळे लुक अतिशय सुंदर येतो. खास करून कॉटनच्या, लिननच्या ऑफिस वेअर साड्यांसाठी तर ना ही ट्रिक तुम्ही हमखास यूज करू शकता. थोड्याशा ऑफ व्हाईट मधल्या, व्हाईट्स मधल्या किंवा लाईट कलरच्या पेस्टल शेड्सच्या साड्यांना या प्रकारची डिझाईन तर खूप सुंदर दिसते. सो या प्रकारची डिझाईन तुम्ही करून घेऊ शकता. छानपैकी इथे कट करून घ्यायचा, स्टिच करायचं त्याला आणि त्या केलेल्या कटला एक साईडला बटन टाकायचं, दुसऱ्या साईडला त्याचं छानपैकी I hole करून टाकायचं. लुक पण सुंदर दिसतो आणि आपला प्रॉब्लेम पण सॉल्व्ह होतो. सो ब्लाऊजच्या बाबतीत तुम्ही या गोष्टी ट्राय करून किंवा या ट्रिक्स ट्राय करून कोणतंही फिट होणारं, मोंढ्यामध्ये नीट न बसणारं किंवा बाह्यांमध्ये घुड्या पडतायत, व्यवस्थित बसत नाहीये असं वाटणारं किंवा दंडामध्ये फिट होणारं असं कोणत्याही प्रकारचं ब्लाऊज अगदी इझिली तुम्हाला कम्फर्टेबल असं लूज करू शकता, त्याला छान मार्जिन ठेवू शकता. सो या ट्रिक्स तुम्हाला आवडल्या का मला नक्की कमेंट करून सांगा आणि अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.